श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आपल्या स्त्रियांचा श्रावण महिन्यातला सगळ्यात आवडता सण, मुलींचा सण ज्याला म्हणतात, मुलींचा, स्त्रियांचा, तो आहे नागपंचमी. नागपंचमी एकोणतीस जुलै मंगळवार रोजी आहे आणि आपल्याला ती घरच्या घरी सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची त्याचीच माहिती मी तुम्हाला आज देणार आहे. नागपंचमी दिवशी काही नियम सुद्धा आहेत, तेही मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजे अठ्ठावीस जुलैला सोमवारी भावाचा उपवास सुद्धा धरला जातो. आता आमच्याकडे ती पद्धत नाहीये, पण शक्यतो भावाचा उपवास किंवा ज्यांना भाऊ आहे त्यांनी तो उपवास धरावा. त्याच्या मागे सुद्धा एक कहाणी आहे. सत्यशिवा नावाची एक स्त्री होती. तिचा भाऊ भाऊ जो होता सत्यशिव, तो काही कारणाने अगदी तरुण वयामध्ये मरण पावला होता. त्यानंतर ती खूप म्हणजे खूप दुःखद त्रासामध्ये होती, वेदनेमध्ये होती. अशा वेळेस तिला नाग स्वरूपात सत्यशिवाने दर्शन दिलेले होते आणि त्या दिवशी त्याने वरदान दिलेले होते की जो कोणी माझा या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या आदल्या दिवशी जे कोणी व्रत करेल त्याच्या भावाला उदंड आयुष्य लाभेल. त्यामुळे भाऊ असणाऱ्या प्रत्येक बहिणी हा उपवास नक्की करतात किंवा काही जण तर नागाला, देवाला भाऊ मानून सुद्धा हा उपवास करतात. तर तुमच्या इथे सुद्धा ही पद्धत असेल तर नागाचा उपवास म्हणजे भावाचा उपवास तुम्हाला अवश्य धरायचा आहे. आता एकोणतीस तारखेला आहे नागपंचमी. नागपंचमीला केस धुवायचे नसतात. जुन्या बायका केस विंचरत सुद्धा नसत, पण आपल्याला तसे करायचे नाहीये. केस वगैरे आपण आता विंचरतो, साहजिक आहे, कारण आपल्याला बाहेर जाणे येणे असते, जॉबला जाणे असते, त्यामुळे केस वगैरे विंचरायचे, स्वच्छ आवरायचं. सर्वप्रथम देवाची पूजा करून घ्यायची. त्यानंतर एका चौरंगावर अशा पद्धतीने लाल वस्त्र धारण म्हणजे घालून घ्यायचे. इथे आपल्याला ज्योतीचा फोटो तुम्हाला या ठिकाणी ज्योतीचा फोटो चौरंगावर किंवा पाटावर ठेवायचा आहे. त्यानंतर बघा इथे आपल्याला एका विड्याच्या पानावर गणपती बाप्पाची मूर्ती अभिषेक करून, तुम्हाला दिसतंय का, अभिषेक करून या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती ठेवलेली आहे. हळदी कुंकू हे आपल्याला गणपती बाप्पांना वाहून घ्यायचे आहे आणि त्यानंतर अक्षता आणि फुलं, दुर्वा आणि आघाडा जो मी इथे वाहिलेला आहे तो वाहून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बघा मी रांगोळीने नाग नागिन आणि त्यांची दोन पिल्ले असं नागाचं पूर्ण कुटुंब काढून घ्यायचं आहे. आता मी रांगोळीने काढले आहे, तांदळाने काढू शकता, वही पेनावर काढू शकता. फक्त लक्षात ठेवा की जर तुम्ही तांदळाने नाग नाग नागिन काढलेत तर ते तांदूळ भाताला वापरायचे नाहीत, तर ते पशु पक्ष्यांना खायला घालायचे. आता या नाग नागा नाग नागिनी आणि त्यांची बाळं यांना सुद्धा आपण हळदी कुंकू वाहून घेणार आहोत. आता गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून या ठिकाणी मी साखर घेतलेली आहे. तुम्ही गुळ खोबरं पण घेऊ शकता. भरीव मंडल काढावे, त्यावर साखर किंवा गुळ खोबरे ठेवून त्यानंतर ह्याचा प्रसाद जिवतीला आणि गणपती बाप्पाला दाखवून घ्यायचा आहे. आता जिवतीमध्ये ही जी नाग आहे या दिवशी याची पूजा करण्याचे खूप जास्त महत्त्व आहे, म्हणून नागदेवतेची आणि ह्या पूर्ण ह्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे, त्यांना फूल वाहून घ्यायचे आहे. शक्यतो पांढऱ्या फुलाचा वापर करावा. आता त्यानंतर हे जे आपण नाग छोटे छोटे यांचं कुटुंब काढलं आहे त्यांना आपण फुलं आणि अक्षता तुम्हाला वाहून घ्यायचे आहेत. आता आमच्या भागात म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये अशी नागाची जोडी मातीची मिळते, त्याला खूप महत्त्व आहे आणि त्या दिवशी आमच्याकडे ह्याची पूजा केली जाते. तर ह्याच्यावर आपल्याला फुलाने पाणी शिंपडून घ्यायचे आहे. काय करायचं आहे, पाणी घ्यायचं आहे आणि शिंपडून, कारण आपण यांना अभिषेक करू शकत नाही म्हणून फुलाने पाणी शिंपडून घ्यायचे आहे. त्यानंतर याही नागांना हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. कसं आहे, वर्षभर नागदेवतेची पूजा करणे वर्ज्य मानले जाते. घरामध्ये नागाची प्रतिमा असणे सुद्धा याच्यावर पण निषेध आहे. मात्र नागपंचमी दिवशी मात्र नागोबा हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. आपल्या शेतीमध्ये नको असलेले कीटक, नको असलेल्या गोष्टी तो खाऊन टाकतो, त्यामुळे तो शेतकऱ्याचा मित्र आहे. तसं तर पर्यावरणाचे संरक्षण म्हणून किंवा सर्पमित्र जे असतात त्यांना तर यांच्यावर खूप प्रेम असते. आपण थोडंसं घाबरतो कारण आपल्याला नाग डसण्याची भीती असते. पण तुम्हाला एक सांगते की आपण त्यांना काही नाही केले तर तेही आपल्याला काही करत नाहीत आणि आपल्या न कळत त्यांच्यावर पाय वगैरे पडला तर त्यांच्या संरक्षणासाठी ते आपल्याला डसतात. त्यामुळे त्या प्राण्यांच्या चुकूनही त्यांची चेष्टा मस्करी आपल्याला करायची नाही. आता इथे सुद्धा आपण यांना फुल वाहून घ्यायचे आहे. मी विड्याच्या पानावर बसवलेले आहेत.
असेच आपल्याला विड्याच्या पानावर नाग किंवा तुम्ही जे काही तुमच्या इथे पद्धत आहे ते बसवून घ्यायचे आहे. आता यांना सुद्धा फुल व्हायचे आहे. नागोबाला दूध, साखर आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. लाह्या, फुटाणे आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. याला सुद्धा भरीव मंडल काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यांना हा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. याच्या वेळेस आपल्याला नागदेवता अस्तोभ्य नमः या मंत्राचा पूर्ण पूजा करेपर्यंत आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. नसेल जमत तर ओम नाम ओम नागदेवताभ्यो नमः हा सोपा आणि सुंदर मंत्र, तोही नसेल जमत ओम नमः शिवाय, कारण शंकर शंकर देवता म्हणजे महादेवांच्या गळ्यात सुद्धा साक्षात नाग होता, त्यामुळे महादेवांचा प्रिय नाग आहे, त्यामुळे ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर आपण जो तुपाचा दिवा लावलेला आहे तो त्यांना ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर धूप धूप आपल्याला ओवाळून घ्यायचा आहे. आता मी या ठिकाणी धूप घेतलेला नाहीये, धूप किंवा उदबत्ती जे काही असेल ते तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहे. आता दुसऱ्या दिवशी या ज्या नागोबाच्या मूर्ती आहेत त्या घरामध्ये ठेवायच्या नाहीत, तर या एखाद्या झाडाखाली तुम्हाला विसर्जन करायचं आहे किंवा या मातीच्या असतात, तुम्ही पाण्यामध्ये विसर्जन केल्यात तरीही चालते. आता तुम्हाला थोडीशी नागपंचमीची अगदी चार शब्दात कहाणी सांगते, अगदी चार शब्दात. एक शेतकरी होता आणि तो नांगर घेऊन शेतामध्ये गेला होता. त्याला माहीतही नव्हते तो शेत नांगरत असताना त्याच्याकडून नाग, नागिन आणि त्यांची पिल्ले ही नांगराखाली आली आणि ती सगळी एका दिवशी मरण पावली आणि तो दिवस होता नागपंचमीचा. त्या दिवशी म्हणजे नागपंचमीचा नव्हता, त्या दिवशी आपण नागपंचमी साजरी करतो. त्या नाग नाग नागिन आणि दोन जी मुलं मुली होती ती गेली आणि दुसऱ्या एका नागाने तो सगळा प्रकार बघितला आणि त्यांनी ठरवले की आपल्या भाऊबंधांना मारले आहे, आपण याच्या शेतकऱ्याच्या कुटुंबांना सोडायचे नाही. म्हणून शेतकऱ्याच्या संपूर्ण कुटुंबाला रात्री जाऊन तो नाग डसतो आणि सर्व कुटुंब मरण पावतं. काही दिवस पुढे जातात, नागाला समजतं की यांची एक बहीण सुद्धा आहे, अमुक अमुक गावामध्ये राहत आहे. मग त्याला वाटतं की आपला जो बदला आहे तो पूर्ण झालेला नाहीये, म्हणून तो नाग काय करतो, त्या गावामध्ये जातो आणि आता त्या बहिणीला डसायला तो जाणार असतो, तोपर्यंत खिडकीतून त्याचे लक्ष जाते की ती अशा प्रकारे नागदेवतेची ज्योतीची पूजा करत असते. हे बघून त्याला खूप खंत वाटते आणि तो त्या बहिणीची क्षमा मागतो. बहीण म्हणते की हे सगळं करण्यापेक्षा, मला माझी माफी मागण्यापेक्षा माझ्या आई वडील भाऊ बहीण यांना तुम्ही परत आणा, तुमच्या अंगात तेवढी ताकद आहे. आणि हा पूर्वीचा काळ होता त्यामुळे या गोष्टींना मान्यता आहे, पूर्ण मनावर घेऊ नका. आणि मग नागदेवता तिच्या संपूर्ण कुटुंबांना पुन्हा जीवन वरदान देतो आणि ते संपूर्ण कुटुंब पुन्हा जीवित होतं आणि त्या बहिणीला आनंद होतो. आणि मग त्या दिवशीपासून हा नागपंचमी सण जो आहे सण जो आहे तो साजरा केला जातो. नागपंचमी सणाला आपल्या आता माझी आई वगैरे हे सगळं अजूनही पाळते की या दिवशी कुठलाही प्रकारचा तवा कढई ठेवायची नाही. काही स्वयंपाक करायचा असेल तर तो आदल्या दिवशी करून दुसऱ्या दिवशी खायचा. आता आमच्याकडे पुरणाचे उकडलेले दिंड मोदक हे केले जाते आणि खिचडी केली जाते. तवा ठेवायचा नाही, चिरायचे नाही, शिवायचे नाही, वाटावर काय म्हणतात ते पाटा वरवंटा, मिक्सर, शेत नांगरणे या गोष्टी करायच्या नाहीत, कात्रीने कापायचे नाही. बघा, शक्य असेल त्यांनी करा. ज्यांचा टेलरिंगचाच व्यवसाय आहे ते थांबू शकतात का? तर नाही. क्षमा मागा देवाकडे, काही ज्या परंपरा आहेत त्या आम्ही मोडत आहोत आणि आपले काम करा. पूजा मात्र मनोभावे करा. नागोबाला, जीवतीतल्या नागोबाला सगळ्यांना प्रार्थना करा, महादेवाला प्रार्थना करा की आमच्या कुटुंबाचे संरक्षण कर. बास, आपल्याला इतकेच करायचे आहे. तर चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला अशा पद्धतीने मांडणी नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.